नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? बरंच असलं पाहिजे, कारण की नवीन नवीन रेसिपी बघायच्या आणि करून खायच्या. जिंदगी ना मिलेगी दुबारा. तर काय करायचं आहे आपण आज ह्या रेसिपीमध्ये? तर मस्त अशा कुसकुशीत कुरकुरीत आणि तुम्हाला सांग का 10 मिनिटाच्या तयार होणारी चकली, निंजा टेक्निक. अरे मला पण असेच यूट्यूबवर भेटली बरं का, आणि म्हणूनच म्हटलं करावं आपल्या लोकांसाठी आणि दाखवलं की लगेचच करायला येणार माझ्या ह्या मैत्रिणी. तर चला इथं आपण करूया 10 मिनिटात तयार होणारी चकली बनवायची कशी. तर भाजणी नाही किंवा जास्त साहित्य घालायचं नाही, काही नाही, फक्त दोनच वस्तू इथं वापरायच्या आणि चकली अगदी खुसखुशीत आतून पोकळ कुरकुरीत अशी छान टेस्टला होते बरं का. तर तुम्हाला प्रमाण सांगते पहिल्यांदा बरं का. इथं घेतलं आहे 1 वाटी फुटाणा डाळ. तर इथं वाटी तुम्हाला दाखवलीच आहे, त्याच वाटीनं आपण घेणार आहोत 1.5 वाटी पोहे. तर 1 वाटी फुटाणे डाळ, 1.5 वाटी पोहे, ह्या दोनच वस्तू वापरायच्या आणि चकली होणार एकदम मस्त खुसखुशीत. आता काय करायचं, हे आपल्या मिक्सरला छान असं पिट्टी करून घ्यायची ह्याची एकदम पावडर टाईपमध्ये. तर इथं मी पावडर टाईप करून घेतले, हाताला लागताच पीठ एकदम छान असं झालं तयार. किंवा तुम्हाला असं वाटलं की मोठं झालं तर तुम्ही चाळून आणि थोडंसं बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे पिठासारखं झालं की बरं असतं आपलं. तर इथं माझं मिक्सरच्या जारमध्ये छान असं बारीक झालं आहे आणि बारीक झालेलं पीठ मी बिन चाळताच घेतलं आहे, कारण की पीठ एकदम बारीकसर झालं आहे पिठी साखरेसारखं. तर त्यामध्ये आता घालायचे मसाल्यांचा भडीमार करायचा आहे. इथं आहे लाल तिखट, लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं. हळद घालायची अर्धा चमचा, ओवा घालायचा हातानं छान असं खसखसून 1 चमचा ओवा घेतला होता. ओव्यानं खूप छान असं खमंगपणा येतो. तीळ घालायचं 1.5 चमचा आणि हे आहे आपलं जिरा आणि धना पावडर. तर लाल तिखट दीड चमचा, हळद घातली आहे, जिरा धना पावडर, ओवा आणि तीळ. आणि लेच आपल्याला लय खायचं असेल तर दुकानात जाऊन पलीकडनं विकत आणायचा चकली मसाला. तर चकली मसाला असला नसला तरी चालतो, एवढ्याच मसाल्यानं काम भागलं तर चालतं. तर आम्हाला लय चवीचं खायचं लय असतं, त्यामुळे तर चकली मसाला मी इथं ॲड केला आहे 1.5 चमचा. छान चालते. तर ह्या सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं, मसाले घालून त्यामध्ये घालायचं जे आपले तेलाचे चमचे असतात माहिती आहे का, गोलवाले, ते ना घातले आहे 1.5 चमचा इथं तेल वापरलं आहे मी. ते तेल कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचं आणि ह्या पिठामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. चमचा पहिला चमचा हा घेऊनच ते मिक्स करायचं, हाताला चटका बसण्याची शक्यता असते. तेल थंड झालं, ह्या पिठामध्ये मिक्स झालं की हाताने चांगला तेल आणि पिठाच्या गाठी फोडून घ्यायच्या. तेल चांगलं मिक्स झालं पाहिजे ह्या पिठामध्ये. तर चकलीचं हे पीठ तयार झालं आहे आणि आपण ठेवलं होतं पाणी तापवण्यासाठी. तर बघा इथं झाले आहे मूड तयार. अचानक गेली लाईट आणि इथं पाणी गरम झाल्यानंतर मी लगेचच मळायला घेतलं आहे. तर माझी मुलगी मोबाईल घेऊन थांबली होती, व्हिडिओ चालू होता म्हणून.
आणि गरम पाणी घालून घालून अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं बरं का. पाण्याचा एकदम वापर जास्त करायचा नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं, कारण की पीठ एवढंच होतं, जास्त एक्स्ट्रा पीठ करायचं म्हणलं की लाईट गेली होती, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी मी इथं वापरलं आहे. तर इथं आपल्याला एक फुलपात्र भरून एवढं नाही, थोडंसं कमी एवढं मला मळण्यासाठी पाणी लागलं आहे. आणि गरम पाण्याचाच वापर करून इथं पीठ मळून घ्यायचं आहे. यातलं तीळ, ओवा खूप छान असं फ्लेवर देत होतं. आणि चकली आपली बघा आपण करतो दिवाळीमध्ये तर खूपच पसारा मांडला जातो किंवा खूप उशीर लागतो, भाजणी आली, अशा सगळ्या गोष्टी आल्या तर हे न करता आपण एवढं दोनच वस्तूचा वापर करायचा. आणि हे आता चकलीचं पीठ चांगलं मर्दून घ्यायचं. ते मळतानासुद्धा पाणी कोमट करूनच घ्यायचं, मग नंतर मर्दून घ्यायचं. एक 5 मिनटं रेस्ट करण्यास ठेवायचं आणि लगेच चकली करायला घ्यायचं आपण. आणि मर्दून आता मी चकलीच्या साच्यामध्ये घालून घेतला आहे दाबून दाबून आणि इथं चकल्या करायला घेतलं आहे. तर पहिली चकली <laughs> करताना मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही, म्हटलं चुकलं तर आणि काय करायचं, म्हणून पहिल्यांदा करायला घेतली तर छान अशी झाली. आणि लगेच व्हिडिओ चालू केला आणि बघितल्यानंतर माझं मला आश्चर्य वाटलं, काय भारी चकली आली बरं का. तर माझ्यासारखी अशी पोरगी चकली एवढी छान करू शकते तर तुम्हाला 100% जमणारच की हो. आणि काटेरी मस्त अशी देखणी पान चकली पाडण्याचं काय मोह माझा आवरीनाच. म्हटलं एक एक करून म्हटलं तळायची, पाडून लगेच तळायची, कारण तेलसुद्धा थोडं ठेवलं होतं. एवढ्या एवढ्या चकल्यासाठी कशाला तेल भरपूर ठेवायचं, म्हणून म्हटलं दोन दोन चकल्या पाडून लगेचच आपण हे करून घ्यायचं. तर मस्त असं हे चकलीचं हे झालं तर तयार. काटेसुद्धा काय सुंदर आलेत बघा, व्हिडिओमध्ये बघतच असा. तेल चांगलं गरम गरम करायला ठेवलं होतं, बाजूला हातानं सारत आहे म्हटल्यावर चकलीचं पीठ छान व्यवस्थित झाले, परफेक्ट झाले. तुम्हीसुद्धा घरामध्ये झटपट चकली खायची असेल, घरामध्ये कोणाला काय तर चमचमीत खायचं असेल तर नक्की हे चकलीचे रेसिपी बघा आणि लगेच करायला घ्या. एकदम खुसखुशीत, आतूनसुद्धा नळी झालती तयार. आणि वरचं आवरण तुम्ही बघतच आहात, एकदम काटेसुद्धा व्हिडिओमध्ये लांब ठेवले आहे मी पळपूट, तरीसुद्धा हे काटे किती छान दिसत आहेत बघा. तर तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि गरम झालं की गॅसची फ्लेम आहे ती लो करायची आणि लो फ्लेमवर, मीडियम फ्लेमवर ह्या चकल्या छान अशा तळून घ्यायच्या. तळण्यासाठी अगदी 5-7 मिनटं लागतात. म्हणजे तळायचं जी प्रोसेस खूप बाबा, म्हणजे चकली पाडायला जेवढा वेळ लागत नाही तेवढं तळण्याला मात्र वेळ भरपूर लागतो बरं का. आतून चांगल्या भाजल्या पाहिजेत, नाहीतर वरूनच भाजून ठेवल्या की आतलं पीठ खायला लागतं ना खराब होतात किंवा तेल शोषून घेतलं जातं जास्त, त्यामुळं नाही जास्त वेळ तळून घ्यायच्या छान असं खुशखुशीत होतं. आणि तळलं की नाही बघण्यासाठी हळूच हाताला चटका बसतो तरीसुद्धा बघायचं की कठीण झाले की आवरण आपलं आतून दाबून बघायचं, आतून बाजून मऊ नसेल तर लगेचच काढून घ्यायचं एका ताटामध्ये. तर थोड्याच तुम्ही बघितलंच असाल की एवढं पीठ होतं आणि त्याच्या मात्र एक 15 ते 16 चकल्या झाल्या तयार अशा. आणि खूप आवडल्या आमच्या सासूबाईंना आवडल्या, घरच्यांना सगळ्यांनाच आवडल्या, एकदम खुसखुशीत झालत्या. आणि कमी वेळात कुठला एवढा चकलीची रेसिपी तर कधीच होत नाही. तर माझ्यासाठी खूपच असं एक्सायटेड होते की एवढी छान चकली कशी काय होऊ शकते एवढ्या दोन वस्तूमध्येच. तर छान अशी चकली तयार झाली खुसखुशीत एकदम, हातांना चुरगळल्यानंतर बघू शकताय तुम्हाला दाखवत आहे इथं. तर तीळ, वरचं तीळ, ते ओवा आणि खमंगपणा आणि तिखट तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्त भगवतीचा वापर करू शकता. तर बघा आपण मळताना कडकडीत तेलाचा वापर केलता, पाणी कोमट म्हणजे गरम पाण्यानं मळलं आणि मरदताना कोमट पाणी घेऊन मर्दून च हे आपण पीठ आहे ते चकलीच्या साच्यामध्ये भरायचं आणि लगेचच पाडायला घ्यायचं. फक्त आपण ह्यामध्ये काय वापरले, फुटाण डाळ आणि जे पोहे आहेत ते पोह्यांचा वापर करून आणि प्रमाण मात्र बघा 1 वाटी फुटाण डाळ आणि 1.5 वाटी पोह्याचं असं प्रमाण घ्यायचं. तर तुम्ही जास्त करत असाल तर त्या प्रमाणानुसार केलं तरी चालतं. वाटीचं प्रमाण हे कमी जास्त असू शकतं, त्याप्रमाणे तुम्ही इथं चकल्या केल्या तरी चालतात. तर बघा मस्त अशा झटपट 10 मिनिटात होणाऱ्या चकल्या झाल्या आहेत, मस्त खुसखुशीत असा झालेत. आणि हा व्हिडिओ बघायला आणि नक्कीच ट्राय करा, केल्यानंतर मला कमी करणारच 100% ताई चकल्या खूप सुंदर झालत्या, छान झालत्या, झटपट होणारी चकली. आणि आवडली असेल तर फक्त खाऊन म्हणायचं भारीच की हो. आणि इथे डाळ ठेवली आहे चकल्या आणि झटपट ह्या चकल्या संपत्यातच हो. ज्या घरात मुलं आहेत ना त्या घरात असे पदार्थ अजिबात राहत नाहीत. तर हा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका.